नमस्कार. काय मंडळी, मेथीची भाजी त्याच त्याच पद्धतीने खाऊन कंटाळा आलाय का? तर आज माझ्या पद्धतीने भाजी बनवून पहा. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक वेगळी रेसिपी सांगणार आहे. त्या रेसिपीचं नाव आहे लसुणी मेथी रेसिपी. तर या पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली तर लहान मुलेसुद्धा खाण्याचा कंटाळा करणार नाहीत, ते सुद्धा आवडीने खातील. तर इथे मी मेथीची कोवळी पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि धुवून घेण्यापूर्वी मी पंधरा वीस मिनिट ती पाण्यामध्ये बुडवून ठेवली होती. आता इथे दोन पाण्यानं मी ती छान अशी धुवून घेतलेली आहेत, जेणेकरून ती स्वच्छ होतील. आता एका चाळणीमध्ये ती निथळायला ठेवलेली आहेत. भाजी धुवून घेतल्यानंतर थोडा वेळ त्याला मीठ लावून ठेवायचं, जेणेकरून त्याचा कडवटपणा कमी होईल. शक्यतो जी कोवळी भाजी असते त्याला जास्त कडवटपणा नसतो, पण जास्त भाजी असेल झालेली तर त्याला थोडासा कडवटपणा येतो. तर आता इथे सर्व भाजी धुवून झालेली आहे. आता ही भाजी आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. पहा, मेथीची भाजी ही पौष्टिक असते आणि ती जर आपण छान पद्धतीने बनवली तर ती स्वादिष्ट होते. तर अशी ही रेसिपी आज आपण बनवूया. आता इथे सर्व मेथीची पानं मी बारीक अशी कट करून घेतलेली आहेत. आता सर्व मेथी कट करून झालेली आहे, जरा बारीक करून घेतलेली आहे ती मी. आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर आता इथे भाजीसाठी आपल्याला लागणार आहे लसूण, कारण आपल्या रेसिपीचं नावच आहे लसुणी मेथी, त्यामुळे लसूण इथे थोडा जास्त प्रमाणात घ्यायचा आहे. आता मी हा लसूण सोलून घेत आहे. हा लसूण सोलून घेतल्यानंतर तो आपल्याला सुरीच्या साहाय्याने त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, तो कट करून घ्यायचा आहे. आता कढईमध्ये आपल्याला एक चमचा तेल टाकून त्याच्यामध्ये आपण जो लसूण कट करून घेतलेला आहे तो थोडासा परतून घ्यायचा आहे. लसूण गुलाबीसर झाला, थोडासा तेलामध्ये परतला की आपण जी कट करून मेथीची पानं कट करून घेतलेली आहेत ती मेथी त्याच्यामध्ये छान परतून घ्यायची आहेत. भाजीला पाणी सुटेपर्यंत आपल्याला ती त्याच्यामध्ये थोडीशी शिजवून घ्यायची आहेत. पहा, इथे आता सर्व मेथी मी कढईमध्ये टाकलेली आहे आणि त्याला आता थोडंसं पाणीही सुटत आहे. तर ह्या पाण्यामध्येच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे, जास्तही शिजवायची नाही. आता ही भाजी आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. पहा, आता इथे मी सर्व भाजी ह्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. भाजी बनवण्यासाठी आणखी थोडासा लसूण लागणार आहे, कारण आपल्या रेसिपीचं नावच आहे लसुणी मेथी, त्यामुळे या मेथीच्या भाजीला लसूण हा भरपूर प्रमाणात टाकायचा आहे. पहा, आता मी इथे आणखी थोडासा लसूण कट करून घेत आहे.
आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर आता आपल्याला गॅसवर कढई गरम करून त्याच्यामध्ये साधारणपणे दोन चमचे तेल टाकायचं आहे. तुम्हाला जर जास्त तेल लागत असेल तर तुम्ही आणखी टाकू शकता. मी इथे दोन चमचे तेल वापरलेलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर भरपूर प्रमाणात जो सोललेला लसूण आहे, जो कट करून घेतलेला आहे, तो आपल्याला या कढईमध्ये टाकायचा आहे. पहा, लसूण त्याच्यामध्ये छान असा तडतडत आहे, तो गुलाबीसर होत आहे. आता आपण फोडणीमध्ये जिरे, मोहरी आणि थोडंसं हिंग टाकूया, जेणेकरून भाजीला छान अशी चव येईल. पहा, आता इथे लसूण परतत आहे तोपर्यंत आपण कांदे कट करून घेऊया. कांदे कट करताना ते थोडेसे बारीकच कट करायचे आहेत. इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत आणि ते बारीक कट करून घेतलेले आहेत. आता हा कांदा आपल्याला फोडणीमध्ये टाकायचा आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांदा परतत आहे तोपर्यंत आता आपण दोन टोमॅटो तेही बारीक कट करून घ्यायचे आहेत. पहा, इथे आता मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत आणि जोपर्यंत कांदा परतत आहे तोपर्यंत आपण टोमॅटोच्या बारीक फोडी करून घेऊया. आता ह्या कट केलेल्या फोडीसुद्धा आपल्याला फोडणीमध्ये टाकायच्या आहेत आणि त्यासुद्धा आपल्याला कांद्यासोबत छान अशा परतून घ्यायच्या आहेत. कांदा आणि टोमॅटो आता परतत आहे, त्याला तेल सुटत आहे. आता आपण याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकूया. मिठामुळे सुद्धा कांदा आणि टोमॅटो लवकर शिजला जातो. पहा, त्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता या भाजीसाठी आपल्याला एक जरा वेगळं वाटण करायचं आहे. तर त्याच्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे चणा डाळ घेतलेली आहे, थोडेसे तीळ घेतलेले आहेत आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. पहा, या वाटणामुळं आपली भाजी स्वादिष्ट होते. आता हे सर्व वाटण कढईमध्ये टाकायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो सोबत हे वाटणही आता छान परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये हळद टाकूया. हळदीमुळे भाजीला रंग येतो. आता याच्यामध्ये एक चमचा मी लाल तिखट वापरलेला आहे, इतर कोणतेही मसाले मी वापरलेले नाहीत. पहा, आता हे छान परतून घेतल्यानंतर आपण जी शिजवून घेतलेली भाजी आहे ती याच्यामध्ये टाकायची आहे आणि आपल्याला गरजेपुरतं पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आहे. पहा, आपण सुरुवातीला थोडीशी भाजी शिजवून घेतल्यामुळे भाजी शिजायला वेळ कमी लागतो. आता आपल्याला आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी टाकून कमी गॅसवर ही भाजी पाच ते सात मिनिट शिजवून घ्यायची आहे. तर अगदी अप्रतिम अशी दिसायलाही चटपटीत आणि खायलाही स्वादिष्ट.
अशी ही मेथीची पौष्टिक भाजी तुम्ही माझ्या पद्धतीनं, मी सांगितलेल्या पद्धतीनं नक्की करून पहा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीनं भाजी बनवता हेही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येतील. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, आनंदी राहा. धन्यवाद. Bye bye.